नमस्कार. आज षष्ठी पूजनाचा दिवस आहे, ज्याला छठी पूजन म्हटले जाते. रात्रभर उत्सव सुरूच होता. ब्रजेंद्र नंदनाच्या जन्माचा उत्सव अजून संपलेलाही नव्हता की लगेच छठीचा उत्सव आला. एवढा मोठा उत्सव झाला की बाबा झोपले नाहीत, ब्रजवासी झोपले नाहीत. ब्रजवासिनी गोपीजन सगळ्या गवळ्यांना अंगणाबाहेर करत आहेत, कारण छठी पूजन होणार आहे. सुंदर चौक सजवला गेला. मधोमध गाईच्या शेणापासून छठी देवीची रचना केली गेली. ज्यांच्या अंशातून हे सर्व विश्व प्रकाशित आहे, असे सर्व देवी देवता मंगल करण्यासाठी या पूजनात सामील झाले. ब्राह्मणांना बोलावले गेले. ते सर्वात आधी गणेश पूजन करतात आणि नंतर षष्ठी पूजन घडवतात. षष्ठी पूजन करून हिरा, मोती, रत्ने वाटली जात आहेत. मोठी गर्दी जमली आहे. विशेषतः वृद्ध ब्रजगोपिका आम्हीही लल्लासाठी छठी पूजन करू असा प्रत्येकाचा संकल्प आहे. मग गवळे गवळणी सर्व पूजन करतात आणि आशीर्वाद देतात. लला चिरंजीव होवो. ब्रजवासींचे आशीर्वाद म्हणजे प्रत्यक्ष जगताला दिलेले आशीर्वादच. इतक्यात कंसाला कळते की त्याचा संहार करणारा जन्मला आहे. नारद ऋषींनी आधीच सांगितले होते की नंदगोप आणि ब्रजवासी हे साधारण माणसं नाहीत, ते भगवानाच्या पार्षद आहेत. त्यामुळे जर कुठे अवतार होणार असेल तर तो ब्रजमध्येच होईल. कंसाने पूतनाला आज्ञा दिली, ब्रजमंडलातील 10 दिवसांच्या आत जन्मलेले सर्व बालक मारून टाक. आश्लेषा नक्षत्राचा संध्या काळ विषघटिका हा राक्षसांचा काळ होता. पूतनाच्या अंगात प्रचंड सामर्थ्य भरले होते. पर्वत चिरून टाकण्याची, आकाशात विहरण्याची, कोणतेही रूप धारण करण्याची ती सुरुवातीला मथुरेत गेली आणि तिथे हजारो बालक मारले. पण मग तिच्या बुद्धीत आलं, मला जर ब्रजमंडलात बालकं मारायची आहेत. हे बुद्धी परिवर्तन श्रीकृष्णांनीच घडवले होते, जेणेकरून ब्रजवासीयांना किमान 6 दिवस तरी आनंद उपभोगता येईल. पण पूतनाला एक गोष्ट ठाऊक नव्हती. जिथे भगवन नामाचा कीर्तन, कथा, भक्तांचं चरणोदक असतो, तिथे भूतप्रेतांचा वावर होत नाही. त्यामुळे ती घाबरली. पण नंतर ऐकू आलं, नंदाचा लाला जन्माला आला. मग तिच्या मनात आलं, यांच्यापासून सुरुवात करूया. म्हणून ती मायाविनी रूप घेऊन आली. तिने अप्सरा उर्वशी, रंभा, मेनका इत्यादींची सौंदर्य आपल्यावर घेतलं आणि एक 16 वर्षांची अनुपम सुंदर कन्या झाली. तिला पाहून ब्रजवासी म्हणाले, लक्ष्मीदेवीच आल्या आहेत. कोणीही शंका घेतली नाही. ती नंदभवनात प्रवेशली. यशोदामायेला ती सुंदर रमणी वाटली. पण बाळकृष्णाला मात्र डोळे मिटले. कारण पूतनाचं रूप अविद्येचं प्रतीक होतं. कृष्ण म्हणाले, जर मी हिच्याकडे पाहिलं तर कदाचित दया येईल, म्हणून मी डोळे मिटतो. पूतनाने बाळकृष्णाला उचललं आणि विष लावलेले स्तन त्याच्या मुखात दिले. पण कृष्णाने फक्त दूध पिलं नाही, तर तिचे प्राण शोषून घेतले. शिवशंकरांनी विष सांभाळलं आणि बाळकृष्णांनी दूध घेतलं. पूतनाच्या छातीत लहानशा बालकाने पाय रोवले आणि तिचे जीवन शोषले. भयंकर किंचाळत पूतना 6 कोस लांब पसरली. तिचं विशाल, राक्षसी रूप प्रकट झालं. केस विस्कटलेले, डोळे जणू अंधाराची गुहा, स्तन पर्वताएवढे, पाय नदीच्या पुलाएवढे असं भयंकर रूप पाहून ब्रजवासी घाबरले. सगळे धावत आले आणि ललानं सुरक्षित असल्याचं पाहून सावरले. पण आश्चर्य म्हणजे जी पूतना भगवानाला मारायला आली होती, तिलाही श्रीकृष्णाने तीच गती दिली जी यशोदा मायेला मिळणार होती.
कारण तिनं मातृभावानं स्तनपान केलं. शत्रुभावानं जरी केलं असलं तरी मातृत्वाची झलक त्यात होती. त्यामुळे भगवानाच्या करुणेनं तिला परमपद मिळालं. म्हणूनच संत सांगतात, घरात लहान ठाकूरजींना बसवा, त्यांना प्रेमानं दूध मिश्री पाजावं. जसा पूतनाला भगवानाने मोक्ष दिला, तसा भक्तिभावाने केलेला छोटासा सेवाभावही आपल्याला सर्वोच्च फल देतो. अशाच बाळगोपाळच्या कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.